श्री संत ज्ञानेश्वर महाराज, श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रवेश करताच वाखरी येथे पालख्यांचे खासदार प्रणितीताई शिंदे यांनी केले स्वागत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात बाजीराव विहीर येथे उभे रिंगण अतिशय उत्साहात पार पाडले. पांडुरंगाच्या भेटीची आस लागलेल्या असंख्य वारकऱ्यांच्या ओठावर विठ्ठलाचे नाव आणि हातात टाळ मृदुंग पताकासह पायांना लागलेली पंढरीची ओढ हे सगळं पाहून मनाला आध्यात्मिक शांती लाभते. हा सुखसोहळा स्वर्गी नाही, याची पावलोपावली प्रचिती देणारा एकादशी आहे. आज बाजीराव विहीर वाखरी येथे डोळ्याचे पारणे फेडणारा नेत्रदीपक असा माऊलींची रिंगण सोहळा आणि श्रद्धा व शिस्तीचे दर्शन घडवणारा अनुपम सोहळा ठरला. हा रिंगण सोहळा अनुभवण्यासाठी खासदार प्रणितीताई शिंदे या लाखो वारकऱ्यांच्या सोबत या आनंद सोहळ्यात सहभागी झाल्या होत्या. यानंतर खासदार प्रणितीताई शिंदे यांनी वारकरी व गावकरी यांच्या समवेत पायी चालत वारीचा विलक्षण सोहळा अनुभवला. यावेळी अमर सूर्यवंशी, संदीप पाटील, मनोज यलगुलवार, किरण घाडगे, नितीन शिंदे, पिंटू भोसले, राहुल पाटील, संदीप शिंदे यांच्यासह अन्य उपस्थित होते.
ए अमोल.